देते सांडल. नाव नाव करायची आता. पहिले तेल लावायचं, स्वेटर काढायचं. किती किती खराब झालं हे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कशी करते मम्माई, कशी करते बाई बाई. स्वेटर काढा, स्वेटर काढा, स्वेटर काढा रे. अरे बापले, किती छान छान डलिश आहे बाबाचे. अरे बापले, अरे बापले. पहिले बचा तेल लावू आपण, तेल लावू, तेल लावू, तेल लाव. हे माहिती तेल कशा लावते मम्मी तेल? आजच्या डोक्याला तेल लावते पहिले. माय बाईच्या मग बाईच्या डोक्याला अशी मालिश करते, अच्छा अच्छा तेल लावते है ना. देते तुला, देते देते. धर, सांडू नको हा, तोंडात घालू नको, सांडू नकोस. दे माझ्या हातावर टाकजो असं. अच्छा डोक्याला लावायचे, मग माबाईचे केस बी छान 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 होतील. हे की नाही ना? तोंडात नाही घालू अगं, धर देते. दे माझ्या हातावर टाक, माझ्या हातावर टाक तेल. Good girl, good girl, good girl. बस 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 बस. आहे आता लावून घेतलं मम्मानं, आता लावून घेतलं, लावून घेतलं मम्मानं, लावून घेतलं, लावून घेतलं, लावून घेतलं, लावून घेतलं. सांडत ना बाबू रे. आता माबाईचं पाणी तपते, मग पाणी तपलं की अनन्या नाव नाव करायला जाते. हाय की नाही ना? नाव नाव करायची ना बाबूची, माझ्या बाईची नाव नाव करायची. चला उभी ना, उभी ना, चिद्दी गाला, चिद्दी गाला. सगळा मम्माला तेला तेलाच्या पलू द्या, तेला तेला. हो ते बी काढायचं ना, काढायचं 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 काढायचं, ते बी काढायचं. खाली नको बसू याच्यावर, बस चड्डीवर. थांब ना. अरे इथेच बसा, इथेच बसा, इथे तिकडे जाऊ नये, तिकडे जाऊ नये, तिकडे जाऊ नये. अगं अनु, चला आता तेल लावलं, आता नाव नाव करायला जाऊया.
तेली तेल लावलं बाबा, तेली तेली बाई. टिकलीचं कुठं ठेवलं अनु? टिक्की कुठे? टिक्की टिक्की लावायची कुठे तुझी टिक्की? हं? झाले अनुची नाना, कपडे बी घातले. आता माझ्या अनुला पावडर नावली मम्मीने, आता टिकी नावते, भांगा करते हे की नाही अनु? छान छान भांगा करूया आणि मग सगळी तयारी झाली की तयारी करून झोपायला जायचं, जुजू झोपायचं आहे ना. मग मग मम्मी नायलेलं काम करते की नाही, है की नाही? वर बघ बेटा, माझ्याकडे बघ अनु. हा, गुड गर्ल माझी, good girl, good good girl, good girl, good girl. चला टिकी लावू दे आता मला टिकी. बघ रे टेडी, बघ आता माझी दीदी टिकी कुठे लाव बाई? कुठं लावत असता टिकी? हा तिथं बी लाव का गालाला? ओके ओके, हा हा थांब. इथं त्याला बी टुकुक लावली लावली, त्याला बी लावली, त्याला बी लावली. टॅन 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 टॅन. चल आता आरशात बघायची का माझी अनु? बघायची का? बघा बघा बघा, माझ्या बाईची तयारी झाली छान छान. कशी आहे? झाली झाली बघा. हम्म. बघ दीदी, ते बघ ते बघ, टिक्की कुठे कुठे ना आली. आता झोपायला बाय बाय कर, मी जाते म्हणा झोपायला. बाय कर, बाय कर ना, बाय बाय. माझ्या झुजू झोपते म्हणा या मम्मा, आता झुजू बनवते. ओके ओके, भेटूया नेक्स्ट.